राम राम शेतकरी भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, आता अंदाजरावनी नवीन अंदाज दिलेला आहे का आता अवकाळी पाऊस येणार आहे. आणि मी कालच्याच व्हिडिओत सांगितलेलं आहे का आपण अंदाजरावला एक नवीनच नाव दिलेलं आहे आता, अवकाळी हवामान अभ्यासक. अवकाळी हवामान अभ्यासक का? तर तो माणूस फक्त अवकाळीच अंदाज सांगू शकतो, ज्याची जेवढी कॅपॅसिटी आहे ना तो तेवढंच सांगू शकतो. बरं, तू अंदाज कशातून सांगतो हे जर आपण विचारलं ना तर आजपर्यंतच्या कोणत्याही भावा बहिणीला त्याचं उत्तर मिळालेलं नाही. कशातून सांगतो? मी असंच सांगतो भो, हे चिमण्या उडाल्यान, कावळ्या उडाल्यान, चिमणीनी मातीत आंघोळ केली, बँडक्या वराड्यान, इमानाचा आवाज आला आणि दुसऱ्या गावातल्या सापत्याचा आवाज आला, असेच अंदाज सांगतो त्यो. हे गावठी अंदाज त्याचे आणि परफेक्ट अंदाज. आता मला एक कळत नाही, हवामान खात्याकडं एवढे रडार यंत्रांसारखे भयानक मोठमोठाले यंत्र आहेत, त्यांचाही एक बी अंदाज खरा येत नाही, तर अशा कुचकामी लोकांकडून काय अपेक्षा करणार आहे आपण? एवढं मात्र खरं आहे का हवामान खात्याला त्याच्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला लाखांना पगार आहेत, बरोबर आहे की नाही? तर ते लाखाचा पगार घेऊन बी खरं सांगत नाहीत, आणि हा माणूस एक रुपया न घेता अंदाज सांगतो, पण व्यापाऱ्याचे खिसे भरतो, त्याच्यानंतर याचे बाकीच्यांचे खिसे भरतो, सरकारी लोकांचे खिसे भरितो, कंपन्यावाल्याचे खिसे भरितो, बी बियाणाच्या कंपन्या, खताच्या कंपन्या यांचे खिसे भरायचं काम हा अवकाळी हवामान अभ्यासक करतो. हे खरं आहे का खोटं आहे? बरं, आता अवकाळी पाऊस येणार आहे, येऊ द्या, स्वागत आहे. नुकसान व्हायला पाऊस तर पाहिजे होता ना आधी, म्हणजे आता पिकं राहतील. तुम्ही पाहिलं की मका कशी झाली, पाणी वाचून वळून चालली, दिसती ना तुम्हाला, पाणी वाचून वळून चालली की नाही? आता पाऊस येऊन काय करायचंय? आता जर अवकाळी पाऊस आला, आता जर गाराचा पाऊस आला, वादळी वाऱ्यासह पाऊस आला, हे मकाचं पीक खाली पडणार, गेलेले कष्ट वायाला, सगळं वायाला. आता तुम्ही म्हणता मग याच्यात अवकाळी हवामान अभ्यासकाची काय चूक आहे? अहो सगळी चूकच तिथं आहे ना, सगळी चूक तिथं आहे. आता कशी? तर आता समजा बा, अंदाज सांगणार, मग व्यापारी जागे होणार, शेतकऱ्याच्या मालाला कवडीमोल भाव भेटणार. आता ही मका आहे समजा, ह्या मकाचे जर मला मुरघास बनवायचा आहे आणि अंदाज रावणी जर पाऊस सांगितलेला आहे आणि आमच्याकडं सरासरी ट्रॅक्टरवाला आहे का कुट्टी करतो तो 200 रुपये बॅग घेतो, तोडणारं लेबर 500 रुपये बॅग घेतं आणि एक खेप करायचं परत ट्रॅक्टरवाला एका टेलरचे 500 रुपये घेतो. जवळ अंतर असलं तर, लांब असलं तर 1000 रुपये. मग याच्यात भाव कसे वाढते पहा बरं का आता तुम्ही. जो ट्रॅक्टरवाला 200 रुपये बॅगनी कटिंग करतो कुट्टी, तो 300 रुपये बॅगनी मागतो. जे लेबर 500 रुपयांनी तोडून कुट्टी करून बॅगा भरून देतं ते लेबर 700 रुपये मागतं. किती वाढले? 200 ते 100, 300 रुपये वाढले. <coughs> परत ट्रॅक्टरवाला खेपा मागे 100 रुपये वाढितो. म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान किती आहे? 400 रुपये एका बॅग माग. सरळ सरळ गणित आहेत. आणि हे काम कोणामुळे होतं? अवकाळी हवामान अभ्यास होतं का नाही? आणि याच्यातून शेतकऱ्याचं नुकसान झालं. मागच्या वर्षी गव्हाच्या टायमाला जो अवकाळी पाऊस आला होता तो अंदाज ह्या अंदाजरावनी सांगितला होता, तो तंतोतंत खरा आला होता. मी माझ्या सगळ्याच व्हिडिओत सांगितलेले आहे की अंदाजरावचे अंदाज ह्या वर्षीच्या गव्हाच्या टायमाला आलेल्या अवकाळी पावसापर्यंतचे सगळे अंदाज बरोबर होते. पण तिथून पुढं घोडा लावायचं काम ह्या अवकाळी हवामान अभ्यासकाने केलं. तिथून पुढं पुरी मारायचं काम केलं त्याने. खरं आहे का खोटं आहे? बरं, पाऊस कोणाला नकोय? सगळ्याला वाटतं पाऊस यावा. मग मला राग कोणत्या गोष्टीचा येतो? तुम्ही पाऊस सांगाता आला तर तुमचं टॅलेंट, तुमची कॉलर टाईट, आणि नाही आला तर मग निसर्ग आहे, वारा बदलला, अमकं झालं, लसूण झाला, झालं, हे कोण, हे काय? मग जर तुम्हाला परफेक्ट अंदाज येतो तर मग परफेक्टच सांगा. व्यापाऱ्याचे खिसे भरू नका, कंपनीवाल्याचे खिसे भरू नका आणि स्वतःचे पण खिसे भरू नका. तुम्ही जर ह्या कंपनीवाल्यांकडून पैसे घ्यायच्या नादात राहिले नसते ना, तर देवा शपथ सांगतो, प्रत्येक शेतकऱ्याच्या देव्हाऱ्यात तुमचा फोटो असता. पण आपण सारी मथुरा पाण्यात घालून दिली.
आपण शेतकऱ्याचा फायदा करतच नाही, आपण स्वतःचा फायदा करून घेतला. आणि हा बा, खोटं बोललेलं जास्त दिवस पचतच नाही. आजही तुम्ही तुमच्याच व्हिडिओ खालच्या कमेंट वाचा, त्याच्यात तुम्हाला किती लोक चांगलं म्हणतात आणि किती लोक तुम्हाला डायरेक्ट शिव्या देतात, हे तुम्ही तुमच्या व्हिडिओ खालच्या कमेंट वाचा. मी काही सांगन, मा तोंडे मी काही सांगन. आणि ही लोकशाही आहे, लोकशाहीनं मला बोलायचा अधिकार दिलेला आहे. जे मला पटत नाही ते मी बोलणार आहे का नाही? मग तुम्ही सांगितले, तुम्ही परत म्हणता का मग तू ऐकू नको. तुम्ही काय असं म्हणता का व्हिडिओ बनवताना असं म्हणता का का जे माझे विरोधक आहे त्यांनी माझे व्हिडिओ पाहू नये किंवा गावठी नानानं माझे व्हिडिओ पाहू नये, असं तुम्ही म्हणत नाही ना. तुम्ही काय म्हणता शेतकऱ्यांसाठी, आणि मी शेतकरी आहे, त्याच्यामुळे मी बोललेलं तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल, याच्यात तीळ मात्र फरक नाही पडणार. मागच्या वर्षी गव्हाच्या टायमाला जो अवकाळी पाऊस झाला, त्या पावसानं झालेलं नुकसान आणि त्या नुकसानीची भरपाई आजपर्यंत महाराष्ट्रातील सरकारनं दिली का? याद्या आल्या, केवायश्या झाल्या, पैसा नाही आला. बरोबर आहे की नाही? याद्या आल्या अख्ख्या गावात, आमच्या स्वतःच्या गावात यादी आली, माझं स्वतःचं नाव आलं यादीत. तुम्ही माझ्या मागच्या वर्षीच्या गावाच्या टायमाला अवकाळी आलेल्या पावसाचे तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. माझा अख्खा गहू पडला होता, 1-1.5 एकर गहू होता, अख्खा गहू पडलेला होता. मी ते व्हिडिओ दाखवलेलं आहे तसं. तरीही फक्त याद्या आल्या, पैसे नाही आले. KYC केली, सगळं केलं. आणि आम्हाला हा बा जमीन काय माझ्या नावावर नाही, जमीन वडिलांच्या नावावर आहे, तरी पण आम्हाला त्याची 2000 लय टुमनवाची ते ना लोक, 2000 येते, 2000 शेतकऱ्यांना, 2000 माझ्या वडिलांना कमीत कमी 8 महिने 8 वेळेस ते 2000 रुपये आलेच नाही. वडिलांनी 50 बारा जाऊन KYC केली, त्याच्यातला शून्य चुकतोच कसं काय मला तेच कळत नाही. मग जर अवकाळीचे पैसे भेटले नाही, ते 2000 रुपये भेटले नाही, भेटत काय? फुकटचे गहू तांदूळ. अरे शेतकऱ्याच्या पोराहो, मला तुम्हाला अकलीच नाही राहिले. जे लोक म्हणते ना का केंद्र सरकार सर्वसामान्य जनतेसाठी फुकटचे गहू तांदूळ देते, त्या लोकांना मला एक प्रश्न विचारायचा आहे का भावांनो बहिणींनो, तुम्ही केंद्र सरकारच्या लईच थाळ्या वाजू राहिले, पण मला एक सांगा, गहू पिकतो कुठं? शेतकऱ्याच्या वावरात. तांदूळ पिकतो कुठं? शेतकऱ्याच्या वावरात. जर बाकीचे जे घेणारे आहेत विकत, त्यांना जर फुकटचं खायची सवय लागली तर ते शेतकऱ्याचा माल विकत घेतील का? त्यांना फुकट गहू भेटते, ते शेतकऱ्याचे गहू घेणार आहे का? त्यांना फुकट तांदूळ भेटते, ते शेतकऱ्याचे तांदूळ घेणार आहे का? मग याच्यात मारला कोण जातो? तर शेतकरी मारला जातो. तुम्हाला कळत कसं नाही? हां, आपल्याला एका फुकटचा तुकडा आपल्या पुढे फेकून हे केंद्र सरकार, हे राज्य सरकार आपल्याला आपल्या आपल्यात भांडणं लावून देत आहे. यांनी एक एजेंडाच मांडलेला आहे आता का जाती जातीत आधी धर्मात लावले, हिंदू मुस्लिम नाही होऊ राहिले, मग आता काय मराठा आणि ओबीसी, छगन भुजबळ विरुद्ध मनोज जरांगे पाटील, नुसते भांडणं लावायचे. पण याच्यात एका ज्यांनी त्यांनी थोडं समजूतदारपणा जर घेतला ना तर वाद होणार नाही, आणि वाद झाले नाही. शेतकऱ्यासाठी भांडा ना तुम्ही, शेतकऱ्यासाठी भांडा ना तुम्ही. का शेतकरी गोड वाटत नाही तुम्हाला? लाजा वाटू द्या. तुम्ही जर खास शेतकऱ्याच्या पोटचे असले ना तर तुम्हाला लाजा वाटू द्या, आणि जर तुम्ही शेतकऱ्याच्या पोटचे नसले ना तर मग तुम्ही ओके राहा. अहो त्यांचं काय चाललंय? भातम तुपम खातम टेचीत राहतम, आणि शेतकऱ्याचं पोरग मिरची खातं, मिरची मिरची खातम आणि मोघाम डबडं घेऊन पळतम. पण आपल्याला अकली नाही, आपल्याला आपलं कळत नाही आणि आपल्याला आपले शेतकरी कळत नाही. एवढे शेतकऱ्यासाठी आंदोलनं झाली सत्य. आता मला एक अजून ते दुसरं एक सांगायचं राहिलं, मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण मागू राहिले, त्याच्यात भाजपवाले म्हणते आमचा आरक्षणाला पाठिंबा आहे, काँग्रेसवाले म्हणते आरक्षणाला पाठिंबा आहे, राष्ट्रवादीचे दोन्ही गट म्हणते आरक्षणाला पाठिंबा आहे, शिवसेनेचे दोन्ही गट म्हणते आरक्षणाला पाठिंबा आहे, वंचित बहुजन आघाडी म्हणतं आरक्षणाला पाठिंबा. अरे मग विरोध कोणाचा आहे? विरोध कोणाचा आहे? बरोबर आहे की नाही? आरक्षण तर भेटणार आहे मराठ्यांना, तो भाग वेगळाच, त्याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवू. पण आता मुद्दा आपला शेतकऱ्याचा आहे. शेतकऱ्यांना काय काय आहे शेतकऱ्यांना? <clears throat> भावांनो बहिणींनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, हे राजकारणी लोकांचा किस्सा असा झालेला आहे का यांना चिवडा आणि शेतकऱ्यांना लवडा, बस याच्या पलीकडे दुसरा शब्द सुचत नाही. कारण यांनी फक्त स्वतःचे घरं भरले, पाहुण्या रावळ्याचे घरं भरले, आणि शेतकऱ्यांना हाय त्या घरात पावसाचं पाणी येतंय आणि कांद्याचे भाव वाढल्यानंतर यांना सर्वसामान्यांच्या डोळ्यातलं पाणी दिसतं, पण आयुष्यभर शेती करून ज्याला पेन्शन भेटत नाही त्या शेतकऱ्याचे रडलेले पाणी त्याच्या डोळ्यात आलेलं ते कोणत्याही सरकारला, मागच्या पुढच्या आणि आत्ताच्या सरकारला कधीच दिसलं नाही, कधीच दिसणार नाही. कारण त्यांना फक्त नोटा छापायचं मशीन माहिती आहे आणि त्यांना शेतकऱ्याकडून फक्त फुकट मिळायला पाहिजे आणि फक्त मतदान पाहिजे. आणि याच्या चुका शेतकऱ्याच्या हो, फक्त शेतकऱ्याची, कारण शेतकरी एकी करीत नाही आणि जोपर्यंत शेतकरी एकी करीत नाही तोपर्यंत त्याचा फायदा होणार नाही, होणे नाही. तुम्ही किती आपदा, ज्या दिवशी हाताचे हे पाची बोटं एकत्र येऊन बुक्की मारते का, चांगल्या सरकारची खुर्ची निखळून पडन. चांगल्या सरकार तिथं कोणता मुख्यमंत्री असू द्या बोच्यावर पडन. पण आपण असं जातो, असं सेपरेट, आणि हे राजकारणी असे दिसते आपल्याला सेपरेट, पण खायच्या टायमाला असे होते एकत्र. आणि आपल्याला असं नाही व्हायचं आणि खायच्या टायमाला नाही व्हायचं, आपल्याला कंटिन्यू असं राहायचंय. कळतंय ना तुम्हाला? तुम्ही फक्त स्वतःच्या पोटापुरतं पिकवा आणि हे जे अवकाळी हवामान अभ्यासक आहेत का, यांच्यावर अजिबात भरोसा ठेवू नका. आपल्या आज्या पंजाच्या काळात अवकाळी हवामान अभ्यासक नव्हते, मी जीव तोडून सांगतो तुम्हाला. आज्याच्या टायमाला होता का असा अंदाज राव? दिसला का तुम्हाला? होता का असा तो बोबडा खोडकर? होते का त्या टायमाला? मग आजा पंजा शेती करीत नव्हता का आपला? आजा पंजा काय करीत होता? त्याला कळत होतं, त्याला शेतीचं नॉलेज होतं. आपण फक्त काय केलं माहिती का, BSc agri बस, बाकी सगळीकडे फेलच आहे आपण. आज्या पंजाच्या टायमाला रोग होते का माणसाला का व्हायना, पिकाला का व्हायना? आता औषधं मारू मारू मका नेली, ती पाण्या वाचून वाळून चालली. आजा पंजा शेतीच करीत होता, बाप शेतीच करीत होता, आपण शेतीच करतोय, पण तवा पंजाबराव डख नव्हती. आता हे असं कुत्र्याच्या छत्रीसारखं पीक उचमळायला लागले हवामान अंदाज सांगणाऱ्या लोकांचं. आत्ता एवढ्या 2-4 वर्षात याच्या आधी हे लोक होते का? अहो, हवामान खात्यावर सुद्धा शेतकरी विश्वास ठेवत नव्हता, तर ह्या भुरट्यांवर कशाला विश्वास ठेवता? आहे की नाही लाख लाख 1.5-1.5 लाख पगार हवामान खात्याला? आणि सरकारचं मला एकच कळत नाही, ज्याला कवडीची अक्कल नाही त्याला मरणाचा पगार, ज्याचं काम कष्टाचं त्याला घंटिया.
तो ST driver कधी धडकन पता नाही, त्याला 15,000 रुपये महिना. ते MECBचं वायरमन कधी चिटकन त्याचा भरोसा नाही, त्याला 15,000 रुपये महिना. आता कॉन्ट्रॅक्ट बेस आहे, कॉन्ट्रॅक्ट बेस. आणि मास्तर 100 पोरं वर्गात मोबाईल पाहत बसतो. संध्याकाळी 5ला शाळा सुटली का 6 वाजल्यापासून त्याचे प्रायव्हेट कोचिंग क्लास चालू होते लगेच. तिथं तो शिकितो, त्याला 1.5 लाख रुपये पगार. मास्तरची बायको मास्तरीन, पोरग परत मास्तर, त्या पोराची बायको परत मास्तरीन, याची बहीण बी मास्तरलाच देईल. छापा, फक्त नोटा छापा, हा गुणधर्म आहे त्यांचा. मला एक सांगा, तुम्ही किराणा दुकानात जर गेले, ज्या माणसाचं किराणा दुकान आहे त्या दुकानात जर तुम्ही गेले तर तो माणूस त्याच्या पोराला काय शिकितो? तो म्हणतो तुला शाळा नाही आली तरी चालेल, आपलं किराणा दुकान आहे ना, तू फक्त पुड्या बांधायला शिक. पुड्या, पुडा कसा बांधायचा, असा घेऊन असा घेऊन याला पुडा बांधायचा कसा शिकवतो का नाही तो त्याच्या पोराला. मग आपला आजा पंजा शेती करतो, आपला बाप शेती करतो, मग आपल्याला तिने शिकवलं नाही का कशी शेती करायची? या भुरट्यांच्या कशाला नादी लागायचं आपण? माझं खरं आहे का खोटं आहे? नसलं पटत तर व्हिडिओ सुद्धा पाहू नका. काय म्हणणं आहे तुमचं? अरे दिवस काय आणले आणि ह्या वर्षीचं वाटोळ्या नंबर 1 कोण आहे? अंदाजराव, अंदाजराव. आणि सरकार ही केवायसी करा, ती केवायसी करा, इथं आहे घाला, तिथं आहे घाला, भेटणार काहीच नाही. फक्त फसाफशी, फक्त फसाफशी चालू आहे. जाती जातीत भांडणं लावून द्यायचे, धर्माधर्मात भांडणं लावून द्यायचे. ह्या पक्षातून 5-50 जणांनी फुटायचं, त्या पक्षातून 5-50 जणांनी फुटायचं. अहो विशेष किती महत्वाचं आहे, तुम्ही याचा विचार केला का? जे एकनाथराव शिंदे म्हणत होते की मी भाजपच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही, ते त्यांचे मुख्य आहे आता. आणि ज्या अजितदादा पवारवर आधी 4 दिवस भारताचे माननीय पंतप्रधानांनी 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप केला, तेच अजितदादा आता त्यांचे व्हाईस आहे, व्हाईस प्रेसिडेंट. म्हणजे काय आहे तुम्हाला कळतं का? हे आतून एक आहे सगळेच. कोणत्याही पक्षाच्या माणसाला जनतेचं घेणं देणं नाही. आणि जे लोक जनतेची काळजी करायला जाते ना, त्यांच्यावर हे सगळे कुत्र्यासारखं तुटून पडत आहे.
मग आपण सुधारायचं का बिघडायचं हे आपण ठरवायचं राहतं. मी सांगितलेलं पटत असलं तर घ्या, नसलं पटत रामकृष्ण हरी. मी देवदेव करणार माणूस. माझ्या तोंडात लय घाण घाण शब्द येते, पण मी बोलत नाही. शेतकरी आपण. वाईट कमेंट करणाऱ्यांच्या का नाकातले केस जाळीन मी, पण नाही, आमची नगरी भाषा आहे. भल्या भल्यांनी आमच्या भाषेपुढं हात टेकलेली नगरी लोकांपुढं. बाकीचे काय आहे, पण आपल्याला बोलायचं नाही. आपल्याला आपलं काहीतरी कळलं पाहिजे ना. स्वार्थ कळू द्या ना तुम्हाला, अख्खा जगच स्वार्थीपणा करतंय. तुम्ही सोनारा जर तुमच्याकडं पाहुणा म्हणून आला एखादा, तर तो सोनार तुमच्याकडून वानुळा घेऊन जातो. पण ज्यावेळेस तुम्ही त्याच्या दुकानात जाता तो एक रुपया कमी करीत नाही. मग तुम्ही तुमच्या वावरातली पिकवलेली मिरची ह्या व्यापाऱ्यांना फुकट का देता? एक तर आता इथून पुढं विकायचं म्हणून काही मालच करू नका, फक्त स्वतःपुरतं पिकवा, तर आणि तरच तुमचा फायदा होईल, नाही तर शेतकऱ्यांना काही भेटणार नाही. आणि शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठं आंदोलन झालं पाहिजे एखादं. आश्वासनावर जगायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांनी आत्महत्या नाही करायच्या. आपले लेकरं बाळं उन्हात पाडायचे नाही. लेकरं बाळं आपले उन्हात पडणारे, यांचे नाही पडणार. शेतकऱ्याचेच पोरं पोलिसात आहे, शेतकऱ्याचेच पोरं मिलिटरीत आहेत. राजकारणी लोकांचे पोरं पोलीस नाही आणि मिलिटरीत नाही. का ते कशाला जीवाचा खेळ करते? त्यांनी इकडे एक सभा घेतली, ह्या पार्टीतून फुटून त्या पार्टीत गेले तरी त्यांचा फायदा आहे. आपलं काय? तेव्हा सुधरा, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभे राहा, आरक्षण भेटू द्या. आरक्षण भेटलं का ते मनोज जरांगे पाटील शेतकऱ्यासाठी मुद्दा आंदोलन करणार आहे. आता त्या आंदोलन साथ द्या. बा तुम्हाला काय वाटत ते मी सांगतो म्हणून नाही, तुम्हाला जसं पटन तसं करा, फक्त योग्य निर्णय घ्या. बरोबर आहे की नाही? तर भावांनो बहिणींनो, मग ही तळतळ कळकळ समजून घ्या. शेतकरी असले तर वायफळ कमेंटच करू नका. करीत नाही आता आपले तेवढे कुणी वायफळ कमेंट. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अंदाज सांगणाऱ्या लोकांवर विश्वास ठेवू नका. आता कडकीची थंडी पडलेली आणि ती भुरटं एवढं ते आऊ पाऊस येणार आहे. बरं बाबा तू भारी, पण तो या घरी आमच्या नको नादी लागू. आणि त्या टायमाला एक एक रुपया आम्ही बी पाठवलेला आहे तुला. लोक म्हणते ना पैसे नाही घेत, पैसे नाही घेत, आम्ही पाठवलेला आहे भाऊ एक एक रुपया. तेवढा आमचा एक एक रुपया मागे दी. लाजकाचा आम्ही 10 रुपये पाठवली होती, 10 रुपयाचा एकच चहा येतो आमच्याकडे आता. तर भावांनो बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.